नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत नेहमीच येत असतो. मुंबईतील एक गहन विषय, Walkeshwar Banganga तलावाची दुरावस्था झाली आहे किंवा दुरावस्था होते आणि बाणगंगेकडे घाणगंगा होईपर्यंत कोणाचंही लक्ष नाही आहे, प्रशासनाचं लक्ष नाही आहे, अशा स्थानिकांच्या तक्रारी वारंवार येत असतात. तत्पूर्वी बाणगंगेचा इतिहास म्हणजे स्वतः प्रभू श्रीरामाने इथे बाण मारून इथे तलाव किंवा आपण म्हणू शकतो गोड्या पाण्याचा एक झरा निर्माण केला गेला होता. नंतर याला डेव्हलप करून ह्याचं Banganga तलावात रूपांतर केलं गेलं होतं. अशी एक ऐतिहासिक कहाणी देखील आहे आणि या बाणगंगेकडे एक तीर्थक्षेत्र म्हणून देखील पाहिलं जातं आणि अतिशय हजारो वर्ष पुरातन असलेलं हे एक तलाव आहे आणि याकडे मात्र कशा पद्धतीने दुर्लक्ष होतं आहे, काय काय घडतं आहे बाणगंगेमध्ये आणि कसं घडतं आहे मुंबईमध्ये. महत्त्वाचं म्हणजे इथून काही अंतरावर किंवा काही पावलाच्या अंतरावर समुद्र आहे, अरबी समुद्र आहे आणि या समुद्राला लगतच हा एक गोडा पाण्याचा तलाव आहे. ही एक मुंबईतील एक अभिमान बाळगावी अशी एक घटना किंवा अशी एक वास्तू आहे. तर त्यानंतर आता आपण इथल्या स्थानिकांकडून आणि इथल्या रहिवाशांकडून बाणगंगेची कशा पद्धतीने दुरावस्था होते, काय काय विषय घडत आहेत, हे संपूर्ण माहिती आपण आपल्यापर्यंत आणत आहोत. नमस्कार, बोला, नाव काय आपलं?
संजय रामचंद्र शिर्के.
बोला शिर्के साहेब.
Banganga ही आता अशी झाली आहे की Banganga राहिलीच नाही, Banganga ही घाणगंगा झाली आहे आणि वारंवार आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार करत असतो की ह्याच्यामध्ये काहीतरी आपण सुधारणा करा. या संदर्भात आम्ही ज्यांचं मालक गोड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट आहे त्यांच्याकडे पण आम्ही वारंवार तक्रार करत असतो. त्यांना कुठल्या पेपरकडे त्यांचे विश्वस्त आम्हाला सांगतात अशा काही बातम्या असतात, ते पैसे देऊन येत असतात, त्यामुळे ते लोक ह्याच्याकडे काहीच लक्ष देत नाही. इथं सुरक्षा रक्षक आहे ते फक्त अस्थि विसर्जनच्या पावत्या वाढवण्यासाठी आगे मागे पुढे पडतो. इथे अस्थि विसर्जनचे पैसे घेतले जाते, ही शर्मिंदाची गोष्ट आहे मोठी म्हणजे. आणि ह्याच्या संदर्भात वारंवार यांच्या AGMकडे मीटिंगमध्ये पण सांगणार, इथे सुरक्षा रक्षक आहे ते फक्त पैसे कमवण्यासाठी सुरक्षा रक्षक म्हणून राहतात, त्यांना बाकीचं इथे काय कारभार चालतो, मग काय इथे कपल्स बसले जातात, इथे काय दारू पिण्याचे काही होत असतात, ह्याच्याकडे तिथले संस्था या सुरक्षक काहीच बघत नसते.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
या ठिकाणी अस्थि विसर्जन केलं जातं. हिंदूंच्या भावनेचा इथे अनादर करण्याचा प्रश्न येत नाही आहे, परंतु हे एक थोड्याशा अंतरावरती चौरस मीटरवरती वसलेलं हे तलाव आहे. इथे वारंवार अस्थि विसर्जन करून या ठिकाणी प्रदूषण होणार आहे आणि हे पुरातत्व विभागाच्या अंतर्गत असलेलं हे एक तलाव आहे, परंतु अशा पद्धतीने हे घाण करणं आपण पाहू शकता. या ठिकाणी काही अस्थि देखील पडलेल्या आहेत.
इथे काही हार पडलेले आहेत, असंख्य सामग्री पडलेली आहे, परंतु याची नीट साफसफाई देखील केली जात नाही आहे. आपण इकडे पाहू शकता, सध्या महानगरपालिकेकडून याचं रिस्टोरेशनचं काम चालू आहे आणि या ठिकाणी पुरातत्व विभागाच्या ह्या काही दगडी देखील आहेत आणि या पुरातत्व विभागाने ह्या जतन करून याला परत रिस्टोर करणं गरजेचं होतं असो, परंतु नवीन नूतनीकरणाचं हे काम चालू असताना आणि या ठिकाणी या बाणगंगेची दुरावस्था देखील सोबत होत असताना देखील या ठिकाणी प्रशासन कशा पद्धतीने दुर्लक्ष करत आहे, अजून संबंधितांकडून आपण जाणून घेतोय. बोला सर,
माझं नाव कल्पेश किशोर कुकाटे आहे. मी इकडचा स्थानिक रहिवाशी. मुळात हे Banganga Gaud Saraswat Brahmin Trust, GSB trust ते अकार्यक्षम ठरलेलं आहे. तुम्ही स्वतः बघू शकतात, आज ही त्यांची ट्रस्टचे ते मालिकेची जागा आहे. इकडची तुम्ही म्हणजे बोलतात ना, म्हणजे मुळात आता ही जसं शिर्के साहेब जे जसं बोलले, ही बाणगंगा ती घाणगंगा झाली आहे. साफसफाई नाही, काही नाही, त्यांचं दुर्लक्ष आहे. शूटिंगसाठी ते परमिशन देतात इकडे. मला सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे की हे फिल्म सिटी नाही आहे, हे तीर्थक्षेत्र आहे, हे हेरिटेज जागा आहे. इकडे तुम्ही बघाल, इकडे साधं CCTVसुद्धा नाही या परिसरामध्ये. लोक रात्रीचे येऊन इकडे दारू पितात, ड्रग्स करतात. सिक्युरिटीचं कॅबिन तिकडे बसवलं, सिक्युरिटीवाले स्वतः तिकडे कॅबिनमध्ये बसून दारू पिऊन झोपलेले असतात. त्यांचं इकडे गंगेवरती काहीच लक्ष नाही आहे. आणि मुळात त्यांचा म्हणजे बोलतात ना, म्हणजे फक्त नावाला ते फक्त ट्रस्टी आहे. तर आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की म्हणजे बाणगंगेवरती तुमचं थोडं लक्ष येणं गरजेचं आहे. आता सन्माननीय राजसाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं, आपली गंगा जे आहेत त्यांचं तुम्ही हे सुशोभीकरण केलं पाहिजे, जपणं गरजेचं आहे. तर राजसाहेबांना एक नम्रपणे विनंती की तुम्ही एकदा येऊन बाणगंगेची परिस्थिती स्वतःच्या डोळ्याने एकदा नीटपणे बघा, तर तुम्हाला कळेल की आपल्याकडे जी म्हणजे इकडे नैसर्गिक गंगा आहे ते जी कशी या लोकांनी म्हणजे अस्वस्थता करून ठेवली आहे. तर तुमचं म्हणजे बोलताना इकडे कृपया करून प्रशासनाने इकडे लक्ष द्यावं.
ट्रस्टचं कशा पद्धतीने दुर्लक्ष होतंय, काय काय केलं जातं आणि या संबंधित प्रशासनाचा काही हस्तक्षेप होतोय की नाही?
आता तुम्ही स्वतः बघाल, इकडे मगाशी आपण बघितले प्रेताचे हाडंसुद्धा आहेत इकडे, अस्थि विसर्जन करतात. ते हे साफसफाई करणं गरजेचं आहे इकडे. अस्थि जसे शिर्क्या भाऊंनी सांगितलं, अस्थि विसर्जनचे पैसे घेतात ते लोकं. तर एवढा पैसा घेऊन तुम्ही करतात का, म्हणजे तुमचं इकडे बेसिक साधं म्हणजे स्वच्छता तुम्ही ठेवत नाही, तर ही खूप शर्मेची गोष्ट आहे. फक्त तुम्ही इकडे गंगा आरती ते पण तुम्ही करता, ते इव्हेंट आहे, तुमचं धार्मिक तत्व काहीच नाही आहे. फक्त तुम्ही स्पॉन्सरशिप घेतात, लोकांकडनं पैसे गोळा करतात आणि गंगा आहे त्याच परिस्थितीमध्ये. मागे तुम्ही बघा आता इकडे दिवाळी इकडे कधी पण कोसळेल, लहान पोरं इकडे खेळतात, इकडे वृद्ध लोक येऊन बसतात. तुम्ही बघा इकडे काका पण समोर बसलेले आहेत. तर ही भिंत कधी कोसळली, एखाद्याचा जीव जाईल, तर हे सगळं ट्रस्ट, हे सगळी ट्रस्टची जबाबदारी आहे.
तर as a trustees you guys have failed, म्हणजे तुमचं काय लक्षच नाही बाणगंगेवरती.
आणि ह्यांना इथे बिल्डर आणून बिल्डरला ह्यांना घशात जागा द्यायची आहे आणि ह्या लोकांचं बिल्डर लॉबी देण्यासाठी त्यांनी SRA project आणि ह्याच्यासाठी गोड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट ह्याचा मोठा हातभार आहे. ह्यांच्या NOC शिवाय आणि ह्यांच्या ह्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे इथल्या लोकांची पण ते लोक फसवणूक करत आहे आणि बेकायदेशीर घरं बांधली. इथे कुठे एवढ्या वर्षापासून लोकं राहतात आहे, पण ते असं पत्रव्यवहार करताना इथे बेकायदेशीर घरं लागले आणि बिल्डरला देण्यासाठी त्यांनी NOC आपण दिले आहे. याबद्दल पण आम्ही AGMला कंप्लेंट दिली आहे त्यांच्या मिटिंगमध्ये की आपण हे कसं काय करतात ते.
जसं तुम्ही बघाल, हे बाणगंगा हे तीर्थक्षेत्र आहे. इकडे साधू संतांच्या जागृत समाधी आहे. माझ्या मागे हे बघाल तुम्ही, हे जिवंत समाधी आहे. तर ह्याला समाधीस्थळ घोषित करणं गरजेचं आहे. हे जर म्हणजे सुशोभीकरण केलं पाहिजे. इकडे एवढे जुने मंदिर आहेत, तुम्ही बघाल इकडे रामेश्वर मंदिर आहे, वाळुकेश्वर आहे, इकडे काशीमठ आहे, तिकडे पण त्यांच्या स्वामींची जिवंत समाधी आहे. ते सगळे म्हणजे बोलतात ना, ह्या जागेला तुम्ही प्रॉपरली ह्याचं म्हणजे ह्याला जतन करणं गरजेचं आहे. आता ह्या जागेमध्ये म्हणजे एवढे साधू संतांचे तुम्ही म्हणजे बोलतात ना, त्यांचं अस्तित्व आहे. इकडची जी एनर्जी आहे, म्हणजे ह्या जागेमध्ये जी ऊर्जा आहे, ते अगर प्रॉपरली अगर हे म्हणजे तुम्ही कराल तर ही चांगली गोष्ट आहे. येणाऱ्या पिढीला पण दाखवू शकतो की म्हणजे बाणगंगा हे ऐतिहासिक आणि म्हणजे बोलताना एक तीर्थक्षेत्र म्हणून आपण त्याला एक येणाऱ्या पिढींसमोर आपण ही गोष्ट ठेवू शकतो. आणि नैसर्गिक झरे, आता तुम्ही इकडे बघाल, इकडचे काही सोशल ॲक्टिव्हिस्ट त्यांच्यामुळे बाणगंगा वाचली, कारण की तिकडे ह्या बिल्डर लॉबीचा कन्स्ट्रक्शनच्या कामामुळे तो अख्ख्या झऱ्याचा फ्लो अर्धा झाला. ती झरा कुठेतरी समुद्रामध्ये किंवा कुठे ड्रेनेजमध्ये गेली असती, बाणगंगेचं अस्तित्व पूर्णपणे मिटलं असतं. तर आमचा खूप आभार आहे इकडचे सोशल ॲक्टिव्हिस्ट ज्यांनी ते त्यांच्या प्रयत्नामुळे बाणगंगा ही आज सुखरूपपणे वाचली आहे.
हा प्रभाग आमदार Mangal Prabhat Lodha यांच्या अंतर्गत येतो किंवा त्यांचं हे कार्यक्षेत्र मानलं जातं आणि ते वारंवार या विभागातून निवडून येतात. परंतु आमदार Mangal Prabhat Lodha यांचं कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या, आपल्या प्रेक्षकांच्या मनात आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपण मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे अरबी समुद्राच्या लगत असलेली ही बाणगंगा आणि हा अरबी समुद्र मुंबईचं एक वैभव मानलं जातं. या बाणगंगेचं ड्रेनेज या इथून कॅनल वाईज पास होतं, याची देखील पूर्ण माहिती आपण इथे सामाजिक कार्यकर्ते शिर्के यांच्याकडून घेतो. शिर्के, बोला, काय सांगताय अजून याबद्दल डिटेल?
बाणगंगेचं जे तलावाचं पाणी आहे त्याची चौकामध्ये एक चावी आहे आणि त्याचं वाहतं पाणी इथे रामकुंड नगर म्हणून इथे ते येत होतं आणि ह्याचा इथे मोठा पाईप आहे, त्याच्यामधून ते पाणी समुद्रामध्ये जात होतं. तसंच इथे आपण जर बघायला कचरा जिथे दिसतोय तिथे गोमुखचं आहे आणि त्या गोमुखमधून ते पाणी तसं हे होतं. आणि अस्थि विसर्जन जी करायची असते ती रामकुंड नगरमध्ये वाहत्या पाण्यात करायची असते, त्यामुळे इथे अस्थि विसर्जनचं जे करायचं आहे तो प्रोजेक्ट इथे त्यांनी केला पाहिजे.
या बातमीमागचं तात्पर्य असं, कुठेतरी बाणगंगेचं महत्त्व प्रशासनाकडून राखलं गेलं पाहिजे. या ठिकाणी नीट उपाययोजना झाली पाहिजे. महानगरपालिकेतर्फे सुरक्षा रक्षक देखील इथे अपॉइंट केले गेले पाहिजेत. सरकारने याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे, याची नीट डागडुजी राहिली पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, असं संबंधितांकडून आपल्याला समजतंय. आणि हाच मेसेज किंवा हाच संदेश सर्वांपर्यंत किंवा सरकारपर्यंत जातोय.
जसं शिर्के साहेबांनी सांगितलं, जे अस्थि विसर्जन आहे ते वाहत्या पाण्यामध्ये केलं पाहिजे. आणि इकडे हे इकडे गौमुख होतं या साईडला. आता एक तुम्ही बघाल इकडे अख्ख्या कचऱ्याचा ढीग आहे. तर लास्ट टाईम हे क्लीन केलेलं प्रशासनाने, पण त्याच्यावरती त्या लोकांनी व्यवस्थित काय नियोजन केलं नाही, दुर्लक्ष झालं. परत जशी अवस्था आहे तशीच झाली. तुम्ही बघाल ना तर हे इकडे त्याचा चेंबर आहे, जसं शिर्के साहेबांनी सांगितलं तिकडे वरती चावी आहे बाणगंगेची. चावी उघडली की तिकडनं गंगेतलं जेवढं पण पाणी आहे त्या चेंबर थ्रू इकडे समुद्रामध्ये निघतं. तर ह्या लोकांनी इकडे प्रॉपर तसे फॅसिलिटी केले पाहिजे की जेणेकरून अस्थि विसर्जनसाठी लोकं इकडे येऊन ते अस्थि विसर्जन करू शकतात.
या ठिकाणी स्थानिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आरोप केलेला आहे की ही जागा कुठेतरी विकासकाच्या बिल्डरच्या घशात घालण्यासाठी हे षडयंत्र एक प्रकारे रचलं जात आहे. म्हणून बाणगंगेला हेतू पुरस्पर घाणगंगा ठरवून नंतर तिचं सर्वस्व नष्ट करण्याचा देखील एक खोटा प्रयत्न केला जात आहे, असा संशय या स्थानिकांकडून देखील व्यक्त होत आहे. वारंवार तक्रारी केल्यानंतर देखील या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. यापुढे सरकारचं स्वतः लक्ष राहणार आहे का या बाणगंगेकडे, का ही घाणगंगा म्हणून हिला बहाल केली जाणार आहे, विकासकाकडे किंवा बिल्डरला विकली जाणार आहे ही बाणगंगा, असं देखील आपल्याला संशय येतोय. सरकार या प्रकरणात कशा पद्धतीने हस्तक्षेप करतं ही पाहण्यासारखा हा विषय आहे. कॅमेरा पर्सन साहिलसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.